पुण्यातल्या स्वारगेट इथल्या एसटी स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षाच्या तरुणीवर अत्याचार केल्याप्रकरणी फरार आरोपी दत्तात्रय रामदास गाडे याचा पुणे शहर पोलीस शोध घेत आहेत. एकूण 13 पथकं आरोपीला पकडण्यासाठी तैनात करण्यात आली आहेत. यामध्ये गुन्हे शाखेच्या युनिटची 8 पथकं आणि स्वारगेट पोलीस ठाण्याची 5 पथकं आरोपीच्या शोधात आहेत. जिल्ह्याबाहेरही पथकं पाठवण्यात आली आहेत अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली. त्याचबरोबर आरोपीला पकडणाऱ्या व्यक्तीला 1 लाख रुपयांचं बक्षीसही पोलिसांकडून जाहीर करण्यात आलं आहे.
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आम्ही टीमची संख्या वाढवलेली आहे. सध्या 13 टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे. त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणीही काही बस स्टँड, रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण CCTV footage वगैरे कनेक्ट करत आहोत. त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोक आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत. त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता माननीय आयुक्त सरांनी 1 लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये. जो कोणी, कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून 1 लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे. फॉरेन्सिकचं, बसचं ॲनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
आरोपीचं संभाव्य ठिकाण सापडलं असल्याची माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. ते आज पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. पोलिसांनी अर्ध्या तासाच्या आत आरोपीची ओळख पटवली, लवकरच आरोपीला पकडलं जाईल असं ते म्हणाले. या घटनेनंतर तपासात पोलिसांकडून दुर्लक्ष झालेलं नाही असंही ते म्हणाले. या बसस्थानकावर कार्यरत असलेल्या सर्व 23 सुरक्षा रक्षकांचं तत्काळ निलंबन करण्यात आलं आहे. येत्या 7 दिवसात या प्रकरणाचा सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. स्वारगेट इथले सहाय्यक परिवहन अधीक्षक आणि बस डेपो व्यवस्थापक यांच्या विरोधात विभागीय चौकशीचे आदेश दिले आहेत. चौकशीत दोषी आढळल्यास त्यांना निलंबित करण्याचे निर्देश परिवहन मंत्र्यांनी दिले आहेत. तसंच स्वारगेट बस डेपोवर नियुक्त केलेल्या सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या जागी नवीन सुरक्षा कर्मचारी तैनात करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुंबईत इंडियन मर्चंट चेंबर